तर बघा मैत्रिणींनो, आपल्या घरी जर पाहुणे जेवायला येणार असतील तर पहिल्यांदा आपल्याला प्रश्न पडतो की भाजी कोणती करायची. तर आपण आता भाजी ठरवतो, पनीरची भाजी, छोल्याची भाजी. याच्या व्यतिरिक्त आपण दुसरी भाजी करायला नको म्हणतो, कारण ती भाजी पाहुणचारासाठी अतिशय आपल्याला छान वाटते किंवा चांगली वाटते. पण ही जी सोयाबीनची सुद्धा भाजी तुम्ही जर केली तर पाहुण्यांना नक्कीच ही आवडेल. आता ही आपण ज्या पद्धतीने आपण भाजी करणार आहोत, अगदी हॉटेलसारखी चवीची, अगदी टेस्टी अशी ही भाजी आपली तयार होणार आहे. तर ही आहे सोयाबीनची भाजी. तर अतिशय मस्त होते, नक्कीच हे पाहुणे तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्ही पाहू शकताय अगदी मस्त त्याचं टेक्चर बघा तुम्ही किती छान आलेलं आहे, त्याचा रंग आणि टेस्टसुद्धा खूप सुंदर आहे. चला तर मग ही भाजी आपल्याला कशी बनवायची ती आज बघायची. तर मी एक वाटीभर सोयाबीन म्हणजे सोया चंक्स घेतलेले आहेत. तर हे अगदी छोटे आहेत, तर यापेक्षाही तुम्हाला छोटे मोठे मिळाले तरी तुम्ही ते घेऊ शकता. तर आता मी एक वाटी सोया चंक्स घेतलेले आहेत, तर एका मोठ्या भांड्यामध्ये मी ते घेतलेत. आता आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे गरम पाणी. तर आता त्याची जी सोया चंक्स बनवण्याची जी प्रक्रिया असते तेव्हा त्याला वास अगदी उग्र वास असतो त्यामध्ये, तर तो वास जाण्यासाठी आपण गरम पाण्यामध्ये ते भिजत घालायचे. तर आता थोडंसं हलवून घेऊन आपण 10 ते 15 मिनिट आपण असंच झाकून ठेवायचं. तर बघा आता त्यामध्ये पाणी टाकल्यानंतर ते आता चांगले फुलायला लागले, म्हणजे चांगले फुगायला लागलेले आहेत. आता आपण असंच झाकण ठेवून 10 ते 15 मिनिट असंच झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं. तर बघा आता अगदी ते मोठे पण झालेत बघा साईजने आणि मऊसुद्धा झालेले आहेत. आता बघा ते पिळल्यानंतर त्याच्यातून फेस बाहेर येतो आहे, म्हणजे आपल्याला हे उग्र वास जो आहे त्यातला आणि जो फेस आहे तो आपल्याला बाजूला काढायचा. तर हाताने आता चांगलं पिळून घेऊन आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर आता सगळे जे सोया चंक्स आहेत हाताने चांगले पिळून घ्यायचे, म्हणजे त्यातला जो वास आहे तो निघून जातो. आता बघा या पाण्याचा सुद्धा रंग बघा कसा पिवळसर आलेला आहे, ते आपल्याला पाणी फेकून द्यायचं. तर आता बघा हे जे सोया चंक्स आहेत आता त्यामध्ये एक एक करून आपण आता एक एक इन्ग्रेडियंट टाकूयात. तर मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, दही एकदम ताजं आहे, तर आंबट दही तुम्ही त्यामध्ये टाकू नका, अगदी ताजं म्हणजे आंबट नसलेलं दही त्यामध्ये टाका. मी फेटून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, नंतर बेडगी मिरची पावडर टाकायची. मी 2 चमचे बेडगी मिरचीची पावडर टाकली कारण भाजीला रंग छान येतो. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. नंतर 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड. आता हे सगळं आपण आता मिक्स करून घ्यायचं. आता हा जो सगळा मसाला जो आहे ह्या सोया चंक्सला चांगला लागला पाहिजे.
म्हणजे आपल्याला हे मॅरिनेट करून बाजूला पुन्हा ठेवून द्यायचं. याची भाजी करण्याची पद्धत एकदम सोपी आहे, पण प्रोसेस थोडीशी मोठी आहे. तर आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जेव्हा आपण परत 10 ते 15 मिनिट आपण झाकून बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे हे सोया चंक्सला छान मसाला लागून छान अशी टेस्टी बनतं. तर आता 2 मध्यम आकाराचे मी कांदे पातळ काप केलेले आहेत बघा. आता ते चांगले सुट्टे करून घ्यायचे, त्याच्या पाकळ्या ज्या आहेत त्या हाताने चुरगळून घ्यायच्या सुट्टे करून. कांद्याचा जो कडक भाग आहे तो काढून टाकायचा आहे कडेचा, म्हणजे त्याच्या पाकळ्या चांगल्या मोकळ्या होतात. आता आपण कढई ठेवली गॅसवरती, 1 ते 1.5 चमचा तेल टाकले. आता त्यामध्ये हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा. तर आपण आता जेव्हा काळं वाटण करतो त्याला जेव्हा कांदा आपण परततो किंवा काळा करतो तर तसा कांदा काळा करायचा नाही, अगदी हलकासा रंग बदलायला लागेल त्यावेळेस आपल्याला गॅस बंद करायचा. आता कांद्याबरोबरच एक लसणाची मोठी जी कांडी आहे ती मी सोलून घेतली, तो लसूण त्यामध्ये टाकला आहे आणि अर्धा इंच आल्याचे बारीक काप केले आणि 3 लाल सुक्या मिरच्या हाताने तोडून घेतल्यात आणि त्या त्यामध्ये टाकल्या. आता मध्यम गॅसवरती हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा. अगदी हलका रंग बघा, अशा पद्धतीने रंग आला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आपण अगदी हलका रंग बदललेला आहे, जास्त चॉकलेटी किंवा काळाही करायचा नाही आहे किंवा कच्चाही ठेवायचा नाही जास्त. आता हे मसाला हा जो आहे परतलेला तो थंड झाल्यावरती आपल्याला मिक्सरमध्ये बारीक त्याची पेस्ट करून घ्यायची. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मसाला काढून घेऊयात आणि थोडंसं पाणी घालून बारीक अशी पेस्ट केलेली आहे. बघू शकताय अगदी बारीक पेस्ट आहे, म्हणजे भाजी अगदी थिक होईल आणि छान मिळून येईल. आता इकडे बघा सोया चंक्स मस्त असे आपले मुरलेले आहेत मसाल्यामध्ये, म्हणजे आपण भाजीमध्ये सोया चंक्सला छान अशी चव येते. तर आता आपण भाजीला फोडणी देऊया. आता त्याच कढईमध्ये आपण तेल 2 ते 3 चमचे तेल टाकायचं आहे. आता तेल तापलं की मी खडे मसाले घेतलेत, 3 मिरे घेतले, 3 लवंग घेतली, 2 हिरवे वेलदोडे, एक मोठा वेलदोडा, नंतर 2 तमालपत्र आणि थोडासा छोटासा दालचिनीचा तुकडा घेतला आणि अर्धा चमचा जिरे त्यामध्ये टाकलेले आहेत. आता हे तेलामध्ये चांगलं तळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा अर्क चांगला उतरला की भाजीला छान असा वास येतो आणि टेस्ट पण येते. आता चांगलं परतून झाल्यानंतर आपला वाटलेला जो मसाला आहे तो त्यामध्ये टाकायचा. आता हा मसाला जो आहे तो मंद गॅसवरती आपल्याला चांगला परतून घ्यायचा. आता त्यातच थोडीशी हळद टाकायची. आपण पहिलेही मसाल्यामध्ये जेव्हा आपण सोया चंक्सला मसाला लावला त्यामध्ये सुद्धा हळद टाकलेली आहे, त्यामुळे जपूनच थोडीशी हळद कमीच घाला. नंतर 2 हिरव्या मिरच्या एक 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 चीर दिलेली आहे ते त्यामध्ये टाकली आणि कसुरी मेथी थोडीशी हातावर चुरगळून मी त्यामध्ये टाकली.
आता हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर आपण त्यामध्ये सोया चंक्स टाकायचे आणि आता हे सगळं परतून घ्यायचं. आता पुन्हा आपण चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे हे सोया चंक्सचा जो मसाला आहे तो सुद्धा त्यामध्ये परतला जातो आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. आता मीठसुद्धा आपण अगोदर ती सोया चंक्सला जो मसाला लावला त्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे जपूनच मीठ टाकायचं आहे. आणि आता पाणी न टाकता आपण झाकण ठेवून मिनिटभरासाठी आपण शिजवून घेतले मसाला. तर मसाल्याला बघा हळूहळू तेल सुटायला लागलेलं आहे. आता ज्या बाऊलमध्ये आपण मसाला राहिलेला होता थोडासा त्यामध्ये पाणी टाकून आपण थोडंसं विसळून घेतलं आहे आणि आता अंदाज घेत घेत आपण त्यामध्ये गरम पाणी टाकायचं. तर ही भाजी आपण जास्त पातळ करणार नाही आहोत, रबरबीत करणार आहोत, त्यामुळे पाणी थोडंसं जपून टाकायचं, म्हणजे शिजण्यापुरतं पाणी टाकायचं आहे आणि जेवढं आपण रबरबीत ठेवणार आहोत तेवढं त्या अंदाजानुसारच पाणी टाकायचं. तर आता ही जी भाजी आहे आपण झाकण ठेवून ठेवून शिजवून घ्यायची. तर मी एक दोन वेळा झाकण ठेवलेलं होतं, 2-2 मिनिट शिजवून घेतलं आहे. आता चेक करून बघूयात, तर हे सोया चंक्स चांगले मऊ झालेले आहेत. तर बघा पुन्हा मी झाकण ठेवून मंद गॅसवरती शिजवून घेतलं आहे. तर बघू शकताय मस्त रबरबीत अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. त्यावर टाकू आपण कोथिंबीर बारीक चिरलेली आणि आता एका डिशमध्ये आपण ही काढून घेऊयात. तर बघा त्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकताय, अगदी रबरबीत छान अशी हॉटेलसारखी सोयाबीनची भाजी आपली तयार झालेली आहे. तर ही भाजी आपण पोळीबरोबर, रोटीबरोबर किंवा घरी केली तर भाकरीसोबतसुद्धा खूप छान लागते, भातासोबतसुद्धा आपण खाऊ शकतो. मस्त टेस्टी अशी ही भाजी आपली तयार होते. त्यामुळे एकदा नक्की तुम्ही ट्राय करून पहा, घरातल्यांना नक्कीच आवडेल. आणि कशी झाली मला कमेंट करून पण सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.